हे बघा मराठा समाजाच्या मागण्या मुंबई मध्ये ते आंदोलन करण्यासाठी तो उपस्थित आहे आझाद मैदानावर त्याचं चालू आहे त्यांनी सर्वांना शांततेचा नारा दिलेला आहे सरकार सहकार्य करतोय आणि आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि मला पण सांगितलं की सर्वांना जेवढं जमत तेवढं शांत देत आपण करूया सर्वांना सांगा म्हणजे प्रत्येकाला सांगतात प्रत्येक स्वयंसेवकाला सांगतायत की शांततेत करूयात आज मुंबईमध्ये इथे जे आझाद मैदान सकाळी दहा वाजता होते त्याच्यापेक्षा आता एक पाऊस एवढा जोरदो चालू आहे तरी पण दोन टक्के लोक नाहीत जर वाशीच्या पलीकड लोणावळ्यापासून पासून जरी बघितलं तरी गर्दी गाड्या आणि माणसं आहेत मुंबईच्या नरिबन पॉईंट पासून आझाद मैदान असेल सर्व चारही बाजूला माणसं आहेत सर्वांना शांततेत तुम्ही आंदोलन करा सहकार्य करा गाड्या पार्किंगला लावा असं दादानी पण सांगितले आणि मी त्यांच्या वतीने सर्वांना विनंती करतो की जेवढे आपले मराठा बांधवित आलेले त्यांनी सुद्धा गाड्या पार्किंग मध्ये लावून जी सरकारने आपल्याला व्यवस्था केली त्याचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे सहकार्य करूनच आपण आंदोलन घ्यायचं असं त्यांचं म्हणतो गेल्या दोन दिवसांपासून मनोज धरंगे पाटील प्रवास करतात परंतु सरकारचं कोणतंही प्रतिनिधी मंडळ मनोज धरंगे पाटील भेट घेत नाही चर्चा करत नाही मराठा उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत पी के पाटील जे म्हणतात की मुंबईत आल्यावरती आम्ही चर्चा करून म्हणतो नाही आता ते सरकारची भूमिका मला नाही सांगताय की सरकारची भूमिका कशी आहे याच्यावर मी बोलण्यापेक्षा सरकारच बोलेल पण मला एकच वाटतं की गेले कित्येक वर्षापासून या आंदोलनाची सुरुवात झाली मागील तीन चार महिन्यापूर्वी आदरणीय झरंगे पाटील यांनी डिक्लेअर केलं होतं की मी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर उपोषणला बसणार आणि त्या अनुषंगाने ते सत्तावीस ऑगस्टला अंतरवली सराठी इथून सर्व मावळ्यांसह निघालेले आणि मुंबईत आज पोहोचलेले आज ते या आझाद मैदानावर उपोषण करतायत सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना भेटून त्यांच्या मागणीचा सकारात्मक विचार करून या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे आज इतिहास घडवला महाराष्ट्रामध्ये या आदरणीय रंगे पाटलांनी न भोतो न भविष्य ते याच्या अगोदर कुठलंही एखादा क्रांतिकारी जरी एखादं आंदोलन बघितलं तर एवढं मोठं झालं नसेल एवढं महाराष्ट्रामध्ये हे सर्वात मोठं आंदोलन याचा नोंद इतिहास घेईल आता राजकर्ते कोण काय मानतात मला माहित नाही कुणी काय म्हणतं की याला या पक्षाचे लोक त्या पक्ष मी सुद्धा आलोय एक खासदार म्हणून नाही मराठा सेवक म्हणून इथं आलोय समाजाचा घटक म्हणून इथे येतोय या समाजाचा घटक म्हणून माझा या आंदोलना पाठिंबा आहे याचा अर्थ कुणीतरी ओबीसीचा काहीतरी बोलावं कुणीतरी की यांच्या आंदोलना मी असं कधी म्हणलं की ओबीसीच्या तुम्ही देऊ नका किंवा ओबीसीवर अन्याय करा मी ओबीसीवर अन्याय कराच म्हणत नाहीये माझं माझं म्हणणं असं आहे की समाज बांधवाची जी मागणी आहे त्या बांधवाला माझा पाठिंबा आहे म्हणून बजरंग सोनणी यांना मी मिळता आलेलो आहे आणि सर्व लोक सुद्धा मी गेली आठ दिवस हेच सांगतो पण विनाकारण कुणीतरी काहीतरी राजकारण करते कुणीतरी काहीतरी बोलते आजच यांनी आंदोलन केलं की दिवस का वाढत आहे आंदोलन करायचं